नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. प्रुडंट मीडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये आपलं स्वागत. प्रुडंट मीडियाच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्यांची माहिती, बातम्यांचं विश्लेषण आणि बातम्यांमागची बातमी समजून घेण्याचा प्रयत्न आम्ही या कार्यक्रमातून नेहमी करत असतो. रोज सकाळी साडेदहा वाजता प्रुडंट मीडियाचा आजचा फ्रंट पेज हा विशेष कार्यक्रम आमच्या प्रेक्षकांसाठी आम्ही सादर करत असतो. तर आपण आज सुरुवात करूया गोवन वार्ता या प्रुडंट मीडियाच्या मराठी दैनिकामध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्यांपासून. तर आजची जी हेडलाईन बातमी आहे गोवन वार्ता वर्तमानपत्राची, ती पूर्वीच्या पराभवामुळे सावईकर बाबू दामूंबाबत संभ्रम. सध्या एक विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्याला माहीतच आहे की आगामी लोकसभा निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी आपली उमेदवारी निश्चित करण्यासंबंधीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. भाजपा ज्या पद्धतीनं आत्मविश्वासपणे दक्षिण गोव्याच्या उमेदवारीबाबत किंवा दक्षिण गोव्याच्या मतदारसंघाबाबत काल परवापर्यंत ज्या पद्धतीनं भाजपा दावा करत होती, तो दावा कुठेतरी आता कमी झालाय की काय, किंवा भाजपा बॅकफूटवरती आलेली आहे की काय, अशी एक परिस्थिती निर्माण होण्यासारखी होण्यासारखा प्रसंग निर्माण झालेला आहे. आपल्याला माहीतच आहे की राज्यातील भाजपची कोर कमिटी ही या कोर कमिटीची बैठक झाल्यानंतर त्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या इच्छुक उमेदवारांची नावांची चर्चा झाली आणि त्या संबंधीची यादी ही केंद्रात दिल्लीत केंद्रीय पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवण्यात आली, जी कमिटी उमेदवारी निश्चित करते. परंतु यावेळेला झालं असं की या ठिकाणी चर्चा करून जी नावं पाठवण्यात आली दिल्लीत, ती नावं ही दिल्लीतील पार्लमेंटरी कमिटीनं स्वीकारली नाहीत आणि राज्य सरकार राज्यातल्या भाजपाला त्यांनी अशी विनंती केली की याच्यात महिलांच्याही नावांचा समावेश असावा किंवा विचार करण्यात यावा. आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष इथं राज्यात आले, पुन्हा एकदा कोर कमिटीची मीटिंग झाली आणि त्याच्यात काही संभावित मह-, महिला उमेदवारांच्या नावांची चर्चा झाली. आता ही नेमकी परिस्थिती काय का निर्माण झाली आणि भाजपामध्ये असं अचानक काय घडलं की अचानक भाजपला महिला उमेदवार दक्षिण गोव्यात उतरवण्याची इच्छा प्रकट झाली. खरं म्हणजे दक्षिण goa हा जो मतदारसंघ आहे तो आतापर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. अर्थात दोन वेळेला त्या ठिकाणी भाजपचे खासदार निवडूनही आले आहेत, परंतु तरीही तिथं विजय मिळवणं ही भाजपासाठी खूप प्रतिष्ठेची गोष्ट आहे.
या वेळेला चारशे प्लस असं उद्दिष्ट भाजपनं ठेवलेलं आहे आणि त्या उद्दिष्टामध्ये दक्षिण गोव्याच्या लोकसभा मतदारसंघाचीही जागा आहे. आणि याच अनुषंगाने गेल्या दोन तीन वर्षापूर्वीपासून दक्षिण गोव्याच्या मतदारसंघात, लोकसभा मतदारसंघात भाजपचं काम सुरू आहे. त्या ठिकाणी विशेष प्रभावी प्रभारी नियुक्त करण्यात आलेला आहे. यापूर्वी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्याकडे ते प्रभारी पद देण्यात आलं होतं. त्यांनी त्या ठिकाणी सभाही घेतली होती. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही जाहीर सभा मडगाव या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे भाजपचं पूर्ण लक्ष हे दक्षिण goa लोकसभा मतदारसंघावरती आहे. आतापर्यंत भाजपची जर तयारी बघितली आपण बघितली किंवा रणनीती जर आपण बघितली तर एव्हाना भाजपचा उमेदवार त्या ठिकाणी निश्चित होणं अपेक्षित होतं, परंतु आता शेवटच्या क्षणी या उमेदवारीबाबत जो घोळ निर्माण झालेला आहे तो नेमका का, म्हणजे भाजपला अजूनही दक्षिण गोव्याच्या जागेबाबत संशय आहे की काय किंवा त्यांच्या मनात संभ्रम आहे की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काँग्रेसचे अनेक आमदार भाजपामध्ये दाखल झालेले आहेत. त्याच्यात अलेक्स सिक्वेरासारख्या नुवेचे जे आमदार आहेत त्यांनाही मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. दिगंबर कामत स्वतः भाजपामध्ये दाखल झालेले आहेत, अलेक्स रेजिनाल्ड आहेत, इतरही अनेक काँग्रेसचे आमदार जे आहेत ते भाजपामध्ये दाखल झाल्यामुळे दक्षिण goa लोकसभा मतदारसंघ हा भाजप निश्चितच जिंकेल असा विश्वास व्यक्त होत असतानाच आत्ताच्या घडीला हा ही जी काय एक परिस्थिती भाजपावरती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीवरून राजकीय विश्लेषकाकडून एक मत व्यक्त करण्यात येतं की कुठेतरी भाजपाच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. योग्य पद्धतीनं जर त्या ठिकाणी उमेदवार जर उतरवण्यात आला नाही तर कदाचित भाजपला यश मिळणं कठीण बनणार आहे. त्यामुळे congress आणि आप यांची जी युती झालेली आहे त्या युतीमुळे कुठेतरी भाजपच्या रणनीतीमध्ये आता बदल झाला की काय असाही याच्यातनं प्रश्न निर्माण होतो. आणि congress आणि आप यांचा संयुक्त उमेदवार जोपर्यंत घोषित होत नाही तोपर्यंत आपला उमेदवार जाहीर करता कामा नये असाही एका एक रणनीतीचा भाग भाजपामध्ये असू शकतो. कारण आणि काँग्रेसनंही आता ज्या पद्धतीनं भाजपाच्या दक्षिण goa लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून जो काय घडामोडी ज्या घडलेल्या आहेत त्यामुळे congress पक्षही दक्ष बनलेला आहे आणि congress पक्षाच्याही नेत्यांनी सावध पावित्रा घेतलेला आहे. त्यांनाही पाहायचं आहे की भाजपा कशा पद्धतीनं या ठिकाणी रणनीती आखते. आज आज congress आणि इतर जे भाजप विरोधी पक्ष आहेत त्यांची संयुक्त बैठक होणार आहे. काँग्रेसचे प्रभारी माणिकराव ठाकरे या बैठकीला हजर राहणार आहेत आणि या सगळ्या घडामोडीच्या अनुषंगाने विरोधकही आपली रणनीती आखणार आहे. त्यामुळे दक्षिण गोव्याच्या बाबतीत कुठेतरी भाजपाला बॅकफूटवरती ढकलण्यात विरोधकांना यश मिळालंय की काय असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. आता अचानक महिला उमेदवार उतरवण्याची जी भाषा किंवा जी प्रक्रिया भाजपने सुरू केली आहे त्यामुळे साहजिकच महिलांमध्ये आनंदाचं वातावरण, चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण ज्या पद्धतीनं महिलांना तेहतीस टक्के आरक्षण जाहीर झालंय खरं, परंतु ते तेहतीस टक्के आरक्षण हे कधी लागू होणार हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे महिलांना दक्षिण गोव्याची उमेदवारी देऊन महिलांना प्रतिनिधित्व देण्यासंबंधीचा जो भाजप श्रेष्ठीकडून जो प्रस्ताव सादर झाला त्यामुळे साहजिकच महिला आनंदित होणं अपेक्षित आहे. परंतु महिलांना कुणा महिलाला उमेदवारी देणार हा खरा प्रश्न आहे. कारण दक्षिण गोव्यात तशा पद्धतीचं महिला महिला नेतृत्व भाजपने तयार केलेलं नाही. सध्याच्या परिस्थितीत जी काही मोजकी नावं येतात ती नावं ही वेगवेगळ्या कारणांनी भाजपशी जरी संबंधित असली तरी भाजपामध्ये रुळलेल्या, भाजपाच्या कॅडरमध्ये कॅडरचे संस्कार घडलेल्या अशा पद्धतीचा उमेदवार भाजपला मिळणं गरजेचं आहे. त्याच्यात मुख्यमंत्र्याच्या पत्नी आणि भाजपा महिला मोर्चाच्या माजी अध्यक्ष, आताच्या सध्याच्या प्रभारी सुलक्षणा सावंत यांचं नाव आघाडीवर असल्याचं आपल्या दिस आपल्याला दिसतं. आता सुलक्षणा सावंत या मुख्यमंत्र्यांच्या जरी पत्नी असल्या तरी भाजपामध्ये गेली अनेक वर्ष त्या सक्रियपणे काम करतायत. वेगवेगळी पदं त्यांनी भूषवलेली आहेत. महिला मोर्चाच्या त्या अध्यक्षा राहिलेल्या आहेत. महिला मोर्चाच्या प्रभारी म्हणूनही त्या काम करतायत. केंद्रीय स्तरावरतीही वेगवेगळ्या मतदारसंघात प्रचारासाठीही त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि आपल्या अंगातील नेतृत्व गुण हे सुलक्षणा सावंत यांनी वेळोवेळी सिद्ध केलेले आहेत. आता केवळ त्या मुख्यमंत्र्याच्या पत्नी आहेत म्हणून त्यांना डावललं जाणं हे कितपत योग्य आहे असाही युक्तिवाद आता पुढे येतोय. कारण यापूर्वीच भाजपामध्ये तीन जोडपी आहेत, त्याच्यात बाबूश जेनिफर मोन्सेरात, विश्वजीत दिव्या राणे, त्याच्यानंतर मायकल लोबो, दिलायला लोबो. त्यामुळे तीन दाम्पत्य असताना मुख्यमंत्र्यांच्या पत्नींना ज्या कॅडरच्या आहेत, ज्यांनी पक्षासाठी खरोखरच काम केलेलं आहे, वेगवेगळी पदं भूषवलेली आहेत, आपलं आपल्यातलं नेतृत्व गुण ज्यांनी आपल्या कामातून सिद्ध केलेले आहेत, त्यांना केवळ मुख्यमंत्र्याच्या पत्नी म्हणून उमेदवारी नाकारणं योग्य ठरणार आहे का, असाही युक्तिवाद एक पुढे येतोय. त्याच्यानंतर त्या उत्तर गोव्याच्या आहेत, त्यामुळे दक्षिण गोव्याची उमेदवारी त्यांना देणं कितपत योग्य ठरणार आहे, असे अनेक विषय हे या ठिकाणी चर्चिले जात आहेत, उपस्थित होत आहेत. यापूर्वीही उत्तर गोव्यातून दक्षिण गोव्यात उमेदवार भाजपनं लोकसभेसाठी दिला होता, जेव्हा मनोहर पर्रीकर यांनी उत्तर गोव्यातून निवडणूक लढवली होती आणि डॉक्टर सुरेश आमोणकर यांनी दक्षिण गोव्यातून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यामुळे उत्तर दक्षिण हा प्रश्नच येत नाही. भाजपचं काम हे संघटनात्मक ताकदीवरती चालतं. भाजपकडे त्यांची संघटना आहे, त्यांची कार्यकर्ते आहेत, त्यांचे बूथ स्तरावरती त्यांच्या संघटना मजबूत आहेत आणि त्याच्यातच आता काँग्रेसचे आमदार भाजपामध्ये दाखल झाल्यामुळे आहे भाजपला उमेदवार महत्त्वाचा नसून चेहरा महत्त्वाचा आहे, परंतु त्यांच्या संघटनेच्या बळावरती ते ही जागा निश्चितच निवडून आणू शकतात आणि त्यामुळे या सगळ्या घडामोडीमुळे एक नवीच राजकीय चर्चा सुरू झालेली आहे आणि त्याच्यातनं विरोधकही दक्ष झालेले आहेत आणि विरोधकांचंही या सगळ्या घडामोडींकडे बारीक लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याच्यात भाजपचे प्रभारी आशिष सूद जे आहेत तेही गोव्यात काल दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत काल महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये या दक्षिण गोव्याच्या उमेदवारी संबंधीचीही चर्चा झाली. त्या बैठकीमध्ये सुलक्षणा सावंत आणि ज्या दक्षिण गोव्याच्या झेडपी आहेत सुवर्णा तेंडुलकर यांनीही त्या बैठकीत सहभाग घेतला होता. परंतु त्यांची जी बैठक होती त्यांनी असं विधान केलेलं आहे पत्रकाराशी बोलताना की नारी शक्तीचा आज जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या तयारीसंबंधी ती त्यांची भेट होती, त्या भेटीशी आणि उमेदवारीचा काही संबंध नव्हता असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु वास्तविक जेव्हा ती बैठक ही उमेदवारी निश्चित करण्यासंबंधीची होती त्या ठिकाणी हा विषय तिथं आला की त्यांच्याही नावाची चर्चा झाली किंवा महिला उमेदवार उतरवण्यासंबंधी त्यांच्याकडे हा विषय चर्चेला आला काय असाही प्रश्न त्याच्यातनं निर्माण होतो. त्यामुळे एकंदरीत ही एक उत्कंठावर्धक अशा पद्धतीचं अशा पद्धतीच्या या घडामोडी सुरू आहेत आणि सर्वांचं लक्ष त्यावर लागून राहिलेलं आहे. दुसरी सेकंड लीड बातमी जी गोवन वार्तानं केलेली आहे ती धारगळ येथे स्वयं अपघातात दुचाकी स्वार ठार. ज्या पद्धतीनं राज्यात रस्ते अपघात घडतायत ते जर आपण बघितलं तर हे संकट आपण त्याला महासंकट म्हणू शकू. हे महासंकट आता कसं रोखणार हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा विषय बनलेला आहे. वाहतूक मंत्री मॉविन गुदिनो यांनी आपल्या पद्धतीनं रस्ते अपघातांची गंभीर दखल घेत एक महत्त्वाची बैठकही घेतली आणि या बैठकीमध्ये स्पीड गव्हर्नर तपासण्याचे आदेश त्यांनी आर टी ओना दिलेले आहे. आता या स्पीड गव्हर्नरवरूनही मोठा मोठं वादळ निर्माण झालेलं आहे, कारण स्पीड गव्हर्नर हे प्रत्येक कमर्शियल व्हेकलसाठी जे व्यावसायिक वाहन आहेत त्या व्यव व्यावसायिक वाहनासाठी स्पीड गव्हर्नर हे सक्तीचं आहे, स्पीड गव्हर्नर बसवणं गरजेचं आहे. परंतु वाहतूक मंत्री जेव्हा आपल्या आर टी ओना सांगतात की टॅक्सीचे तुम्ही स्पीड गव्हर्नर चेक करा, याचा अर्थ स्पीड गव्हर्नर न लावता वाहनं रजिस्टर झाले की काय, म्हणजे एकूणच वाहतूक खातं आणि आर टी ओच्या कार्यपद्धतीवरती त्या खात्याचे मंत्रीच संशय घेत आहेत अशी गोष्ट याच्यातनं उद्भवलेली आहे. दुसरी आणखी एक महत्त्वाची गोष्ट कालच्या त्या सगळ्या घडामोडीतून उघड झाली ती म्हणजे आपण स्पीड गव्हर्नर बसवल्याचं पत्र, लेटर हे त्या संबंधित स्पीड गव्हर्नर बसवणारी जी एजन्सी आहे त्याच्याकडनं मिळवून अनेक वाहनं रजिस्टर झालेली आहेत, परंतु प्रत्यक्षात स्पीड गव्हर्नर बसवण्यातच आलेले नाहीत, असाही प्रकार उघडकीस आलेला आहे. त्यामुळे हे जर सगळं आपण बघितलं तर रस्ते अपघात खरोखरच आपण टाळू शकतो काय, किंवा वाहतूक खात्यात हे काय कारभार चाललेला आहे या याबाबत एक संशयाचं वातावरण निर्माण होतं.
म्हणजे आत्ताच्या घडीला कालचा हा जो अपघात झाला धारगळ, त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेजारच्या सिंधुदुर्ग तालुक्यातील एक तरुण त्या अपघातात ठार झाला. त्याच्यानंतर खोर्लीत एक चिमुकलं बाळ आपल्या आईचा हात सोडून रस्त्यावरून जात होतं, त्या बाळाला वाहनाची ठोकर बसून ते बाळ जखमी होण्याचाही प्रकार घडला. आजच्या घडीला आजची सकाळची बातमी, पेडण्या कासारवर्णे या ठिकाणी दोन दुचाकीमध्ये अपघात झाला आणि त्या अपघातात एक युवती, स्कूटर चालक युवती त्याच्यात दगावली, अशा पद्धतीची माहिती आत्ताच दाखल झालेली आहे. त्यामुळे रोज आपल्याला या रस्ते अपघातात अनेक जणांचे बळी जाताना आपल्याला ऐकायला पाहायला मिळतंय आणि हे आपण कशा पद्धतीनं रोखू याच्यावरती समाज म्हणून, सोसायटी म्हणून आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे. हेल्मेटच्या बाबतीत दुचाकी दुचाकी चालकाकडून जी काय बेपारवाई सुरू आहे, हेल्मेट हे स्वतःच्या रक्षणासाठी आहे, एवढं असूनही आपण हेल्मेट घालण्याबाबत बेपर्वाई का करतो हा देखील तेवढाच महत्त्वाचा विषय आहे. आपल्याला कुठल्याही पद्धतीनं हे रस्ते अपघात टाळावे लागणार आहेत, अन्यथा आपण आपल्याच राज्यात असुरक्षित बनू. रस्ते अपघात ही एक मोठी इमर्जन्सी राज्यात बनत चाललेली आहे. आपत्कालीन परिस्थिती रस्ते अपघातामुळे निर्माण झालेली आहे. त्यामुळे राज्य सरकारला आणि विशेष करून मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी मला वाटतं आत्ता या घडीला रस्ते अपघातांच्या बाबतीत गंभीर दखल घेऊन संबंधित जी खाती आहेत आणि वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत ज्या रस्ता सुरक्षेसाठी काम करतात त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन यासंबंधी व्यापक पद्धतीनं जनजागृती करणं गरजेचं आहे. जे कोण जे कोणी रस्ते वाहतूक नियमांचं उल्लंघन करतात त्या लोकांना कडक शासन किंवा कडक पद्धतीनं त्यांना दंड ठोठावून त्यांना सरळ वटणीवर आणण्याची गरज आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण थांबवल्या नाहीत तर अशाच पद्धतीनं रोज आमचे लोक हे रस्त्यावरती मरत राहणार आहेत आणि आपण मात्र केवळ नक्राश्रू ढाळून याबाबत केवळ हाय हाय म्हणणार असू आणि परत दुसऱ्या दिवशी येरे माझ्या मागल्या म्हणून आपल्या कामाला लागत असू. परंतु रस्ते अपघात आणि रस्ते अपघात बळी वाचवणं हे आता आपलं एक कर्तव्य ठरणार आहे. अँकर स्टोरी जी दैनिक गोवन वार्तानं प्रसिद्ध केलेली आहे ती म्हणजे काल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह गोव्यात होते आणि या ठिकाणी नौदल युद्ध महाविद्यालयाचे लोकार्पण हे केंद्रीय संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते वेरे या ठिकाणी पार पडलं. महत्त्वाचं विधान संरक्षण मंत्र्यांनी केलेलं आहे ते म्हणजे युद्ध यंत्रणेचा विकास जो आहे तो युद्धासाठी किंवा विध्वंसासाठी नसतो, तो शांततेसाठी असतो. कुठल्याही कुठलाही देश आपली युद्ध यंत्रणा विकसित करतो, युद्ध यंत्रणा सक्षम करतो, ते युद्ध करण्यासाठी नव्हे तर शांतता प्रस्थापित करण्यासाठी असते. युद्ध आपल्याला जेव्हा अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला आपण कुठेच कमी असता कामा नये, यासाठीच ही यंत्रणा सज्ज ठेवावी लागते. परंतु एकंदरीत या विश्वभरात जे सगळे जग आहेत ते सगळे जग हे शांततेचा पुरस्कार त्यांनी करणं गरजेचं आहे. कारण शांततेचा पुरस्कार, शांततेच्या मार्गाने जर आपण पुढे गेलो तरच हे जग सुखी होऊ शकते किंवा हे जग शांततेच्या पद्धतीनं पुढे जाऊ शकते. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं विधान हे राजनाथ सिंग यांनी केलेलं आहे. आणखी एक बातमी तेवढीच महत्त्वाची आपल्या गोव्यासाठी. दक्षिण गोव्याच्या अधीक्षकपदी प्रथमच गोमंतकीय महिला, दक्षिण goa अधीक्षकपद हे सध्याच्या अधीक्षक ज्या आहेत सुनीता सावंत यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्यामुळे पहिल्यांदाच दक्षिण गोव्याच्या police अधीक्षकपदी एका महिला अधिकाऱ्याची नियुक्ती झालेली आहे, गोमंतकीय महिला अधिकाऱ्याची नियुक्ती झालेली आहे. आपल्याला माहीतच आहे सुनीता सावंत या police खात्यातील एक कार्यक्षम अशा महिला अधिकारी आहेत आणि त्यांच्या कार्यक्षमे कार्यक्षमतेला शोभेल अशा पद्धतीची जबाबदारी आता त्यांच्याकडे देण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडून चांगली सेवा घडेल, कायदा सुव्यवस्थेबाबत त्यांच्याकडून चांगलं कार्य घडेल आणि विशेष करून महिलांच्या सुरक्षेबाबतीत सुनीता सावंत विशेष अशी पावलं उचलून दक्षिण गोव्यात आपल्या कार्यकर्तृत्वाचा एक वेगळा ठसा उमटवेल असा विश्वास या निमित्तानं निश्चितच व्यक्त करता येतो. तर यापुढे आपण इंग्लिश the Goan एव्हरीडेच्या बातम्यांची माहिती देणार आहोत. तोपर्यंत घेऊया एक छोटासा break.
Panchamruta Rice presents Food Mania.
गोंयांतले सगळ्यात विस्वासपात्र दिसाळें भांगरभूंय. सत्य आनी ताज्यो खबरो, वास्तव विश्लेशण, सडेतोड अग्रलेख, झगझगीत आयतार पुरवणी हांणी भरिल्लो भांगरभूंय. वेगान लोकप्रिय जायत आशिल्ले आमच्या गोंयचे दिसाळे भांगरभूंय मेळपा खातीर तुमच्या लागींच्या एजंटा कडेन संपर्क करात. उत्तर Goa Sagar nine nine double two six nine one five double zero. दक्षिण Goa Mangesh double nine double two five eight two seven double zero.
नमस्कार, प्रुडंट मीडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर आपण आता पाहणार आहोत the Goan everyday या आपल्या इंग्लिश दैनिकामध्ये आलेल्या बातम्यांसंबंधीची माहिती. The Goan एव्हरीडेने आज आपली जी हेडलाईन बातमी प्रसिद्ध केलेली आहे ती temporary structures do not need approval claims owners, S C ask owners to file for modification of high court order, S C concern over slow pace of sealing. आपल्याला माहीतच आहे की उत्तर गोव्यातली वेगवेगळी किनारी क्षेत्र, त्याच्यात विशेष करून पेडणे तालुक्यातील हरमल आणि बार्देस तालुक्यातील अंजुना या ठिकाणी ज्या पद्धतीनं नो डेव्हलपमेंट झोनमध्ये सी आर झेड कायद्याचं उल्लंघन करून जी मोठमोठी व्यावसायिक बांधकामं त्या ठिकाणी उभी झालेली आहेत, त्या बांधकामासंबंधीची कडक दखल ही हायकोर्टानं घेतलेली आहे आणि ही बांधकामं ताबडतोब सील करण्यात यावी, काही बांधकामं पाडण्यात यावी असे आदेश हायकोर्टानं दिलेले आहेत. हायकोर्टाने आदेश देऊनही आपली सरकारी यंत्रणा कुठेतरी या बांधकामांना सील करण्याबाबत किंवा कारवाई करण्याबाबत कुठेतरी कुचराई करत असल्याचं हायकोर्टाच्या लक्षात आल्यामुळे हायकोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे की कोर्टानं आदेश देऊनही राज्य शासकीय यंत्रणा याबाबत चालढकलपणा का नेमक्या करतायत, हा प्रश्न हायकोर्टाने उपस्थित केलेला आहे. आता अर्थात हा प्रश्न जरी हायकोर्टाने उपस्थित केलेला असेल तरीही सगळ्यांनाच माहीत आहे की राज्य सरकारच्या सरकारी यंत्रणांना हाताशी धरूनच हे सगळे बेकायदा प्रकार झालेले आहेत. त्यामुळे या लोकांनाच आता त्या बांधकामावरती कारवाई करण्याचे आदेश जेव्हा हायकोर्टाने दिलेले आहेत त्यावेळेला ते कुठल्या तोंडानं ती कारवाई करणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे साहजिकच कुठेतरी चालढकल चालढकल करून ही कारवाई विल या कारवाईला विलंब लावण्याचा प्रयत्न शासकीय यंत्रणांकडून सुरू आहे की काय असा प्रश्न या एकंदरीत प्रकारावरून आपल्याला दिसून येतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, किनारी भागात अनेक टेम्पररी स्ट्रक्चर्स आहेत, तात्पुरती स्ट्रक्चर्स जी केवळ पर्यटन सीझनमध्ये उभारण्यात येतात आणि मग पावसाळ्यात ती स्ट्रक्चर्स बंद करण्यात येतात. तर अशा या तात्पुरत्या स्ट्रक्चरसाठी ज्या काय गोष्टी आहेत, जे काय परवाने आहेत, त्या सगळे परवाने घेण्याची गरज नाही असा दावा करून काही शॅक होल्डर जे आहेत किंवा शॅक ओनर जे आहेत किंवा अशा टेम्पररी स्ट्रक्चर्सचे जे ओनर्स आहेत त्यांनी हायकोर्टाच्या या निवाड्याविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती आणि सुप्रीम कोर्टाने त्यांना असं सुचवलं की तुम्हाला जर वाटतं की तुमच्या बांधकामांना त्या संबंधीचे सगळ्या सगळ्या दाखल्यांची किंवा परवान्यांची गरज नाही तर तुम्ही हायकोर्टाकडे जा आणि हायकोर्टाची जी ऑर्डर आहे ती ऑर्डर मॉडिफाय करून घ्या, ती ऑर्डर दुरुस्त करून घ्या आणि तुम तुम्हाला संरक्षण त्याच्यातनं कशा पद्धतीने मिळवता येईल तशा पद्धतीचा युक्तिवाद हा हायकोर्टाकडे करा. त्या अनुषंगाने काल या स्ट्रक्चर ओनर्सनी हायकोर्टाकडे त्या संबंधीची पिटिशन फाईल करून काल त्याच्यावरती युक्तिवाद झाला. अर्थात त्या संदर्भात अद्याप हायकोर्टानं आपला निवाडा दिलेला नाही, परंतु याच युक्तिवादाच्या वेळेला जो निवाडा किंवा जे आदेश हायकोर्टाने आपल्या पूर्वीच्या आदेशामध्ये जे दिले होते या सगळ्या बेकायदा बांधकामांना सील ठोकण्याबाबत त्या संबंधी जी कारवाई झालेली आहे त्या कारवाईबाबत हायकोर्टानं असमाधान व्यक्त केलेलं आहे आणि जो काय चालढकलपणा सरकारी यंत्रणाकडून सुरू आहे त्याबद्दल हायकोर्टानं तीव्र नाराजीही व्यक्त केलेली आहे. त्यामुळे कशा पद्धतीनं या बेकायदा बांधकामांना संरक्षण देण्यात सरकारी यंत्रणा गुंतलेल्या आहेत आणि सरकारी यंत्रणेच्या मदतीनंच हे सगळे बेकायदा प्रकार सुरू आहेत हेच अप्रत्यक्ष या सगळ्या घटनावरून आपल्याला दिसून येतं. दुसरी सेकंड लीड बातमी the Goan एव्हरीडेने जी प्रसिद्ध केलेली ती passport row, C M assure solution within ten days. आपल्याला माहीतच आहे की पासपोर्टच्या संदर्भात एक गोंधळ जो निर्माण झालेला आहे. अर्थात हा गोंधळ गोव्यासाठी खूप महत्त्वाचा आणि गंभीर असा विषय आहे, कारण गोव्यातल्या लोकांना पोर्तुगीज पासपोर्टाची एक वेगळी सोय देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या लोकांनी पोर्तुगीज पासपोर्ट घेतलेला आहे त्या लोकांचे इंडियन पासपोर्ट रद्द करण्यात येत आहेत आणि भारतीय नागरिकत्वही त्यांचं रद्द होते. त्यामुळे अनेकांचे पासपोर्ट त्या संदर्भात रद्द करण्यात आल्यामुळे एकंदरीत जो घोळ निर्माण झालेला आहे त्या घोळासंबंधी मोठा त्याचा जो परिणाम आहे तो गोव्यातल्या लोकांवरती पडणार आहे. या अनुषंगानं राज्य सरकारनंही याची दखल घेतलेली आहे, हा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी काल याच्यावरती आणखी एक आश्वासन देतानाच पुढील दहा दिवसात या संबंधीचे काहीतरी ठोस निर्देश किंवा आदेश केंद्राकडून मागवले जातील अशा पद्धतीचं आश्वासन मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी दिलेलं आहे. आणखी बातमी the Goan एव्हरीडेनं दिलेलं आहे, आपली anchor story, need to spread AYUSH hospitals nation wide centre. केंद्र सरकारनं आयुष हॉस्पिटल्स जी वेगवेगळ्या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे त्याचा प्रसार हा राष्ट्रस्तरावरती होणं गरजेचं आहे, त्यासंबंधीची जागृती राष्ट्रीय स्तरावरती होणं गरजेचं आहे. आपल्याला महा माहीतच आहे की उत्तर गोव्यात धारगळ या ठिकाणी आयुष इस्पितळ उभारण्यात आलेलं आहे, या ठिकाणी ओ पी डी सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणात goa आणि गोव्याबाहेरून शेजारील सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात रुग्ण हे त्या ठिकाणी भेट देत असतात, त्या ठिकाणी उपचार घेत आहेत, ओ पी डीमध्ये हजेरी लावत आहेत. त्यामुळे या इस्पितळाच्या उपचार पद्धतीला चांगला प्रतिसाद लोकांकडून मिळतोय. अशाच पद्धतीनं आयुष हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या सेवा देण्यात येतात, मग त्याच्यात आयुर्वेदा असेल, होमिओपॅथी असते असेल किंवा इतर नैसर्गिक उपचार पद्धती असतील, त्या सगळ्या उपचार पद्धती संबंधी जास्तीत जास्त जागृती करून लोकांना त्याचा जास्तीत जास्त लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायला हवेत, अशा पद्धतीचं आवाहन हे आयुष मिनिस्ट्रीने जारी केलेलं आहे आणि त्यासंबंधीची मार्गदर्शक तत्वही त्यांनी जारी केलेली आहेत.
आणखी एक बातमी जी the Goan एव्हरीडेने प्रसिद्ध केलेली ती ती म्हणजे unemployment rate at its lowest in three years. गेल्या तीन वर्षात बेरोजगारीची जी टक्केवारी आहे ती खूप कमी झालेली आहे. त्यामुळे एक दिलासादायक बातमी या संदर्भातली प्रसिद्ध झालेली आहे. याचा अर्थ कुठेतरी रोजगारप्राप्तीला गती प्राप्त झालेली आहे, अनेक बेरोजगारांना रोजगार प्राप्त होऊ लागलेला आहे, अशा पद्धतीचा संदेश हा त्या बातमीतनं व्यक्त होतो. भांगरभूंय या दिसाळ्याचेर आयज जी महत्त्वाची बातमी, हेडलायन बातमी प्रसिद्ध जाल्या ती म्हटल्यार कोंकणी पोटाची भाशा जावची, मुख्यमंत्री कर्मचारी भरती आयोग परीक्षेचो पेपर कोंकणीत काडपाचो विचार. काल एक सुवाळो, म्हत्वाचो सुवाळो काल हांगासर पार पडलो. त्या सुवाळ्यांत राजभाशा संचालनालयाचे भाशा पुरस्कार भेटवणीचो हो सुवाळो आसलो आनी ह्या सुवाळ्याक मुख्यमंत्री दोतोर Pramod Sawant हाजीर आसले. मुख्यमंत्री दोतोर Pramod Sawant हांच्या कार्यकाळान कोंकणी भाशेक सदांच तेंको मेळ्ळो आसा. कोंकणी भाशे खातीर वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे येवजण्यो ह्यो सरकारान चालीक लायल्यात. मागीर त्यो कोंकणी भाशा मंडळा मार्फत जायत किंवा राजभाशा संचालनालया मार्फत जायत. हे पुरस्कार भेटवणीचो सुवाळो आसलो तो सुवाळो काल पार पडलो आनी मुख्यमंत्र्यान सांगलां की कोंकणी जी भाशा आसा ती पोटाची भाशा जावची. जो मेरेन कोंकणी पोटाची भाशा जावची ना तो मेरेन गोंयकार कोंकणी भाशा शिकपाक फुडें येवचे ना. आनी त्याच खातीर जी कर्मचारी भरती आयोगाची जी परिक्षा घेतली वता ती परिक्षा सुद्दां कोंकणींतल्यान घेवपाचो एक प्रस्ताव मुख्यमंत्र्यान फुडें केला, जेणे करून जे मूळ गोंयकार आसात तेच मूळ गोंयकार ही योग्य पद्दतीन परिक्षा दिवपाक शकतात आनी तेतून येस फावो करपाक शकतात. मागीर दुसरी बातमी भांगरभूंयचेर आसा ती आरक्षणाच्या अधिसुचोवणे खातीर गाकू वेदाचें आयज साखळी उपोशण. एस टी समाजा खातीर राजकीय आरक्षण दिवपा संबंदी, मेळपा संबंदीचो विशय गेल्या कितलेशेच दिसांतल्यान परतून परतून चर्चेक येता. मुख्यमंत्र्यान दिल्ली भेट घेवन लोकसभा वेंचणुकी पयलीं ही अधिसुचोवणी जारी जातली अशें आश्वासन दिवन लेगीत गाकूवेद जी संघटना आसा त्या संघटनेन ह्या विशयाचेर परतून एक फावट आंदोलन आंदोलनाचो पावित्रो घेतला. तांणी आयज सावन साखळी उपोशण सुरू केला. खंयच्याय पद्दतीन लोकसभेच्या पयलीं ही अधिसुचोवणी जारी जावची अशें तांणी जाहीर केलां. कोकण साद ह्या दैनिकामध्ये जी महत्त्वाची बातमी ज्याचा उल्लेख करावा लागेल तो म्हणजे आंबोली, ज्या ठिकाणी आपण पर्यटनासाठी जातो त्या ठिकाणी वनक्षेत्रात मोठ्या प्रमाणात बेकायदा बांधकामं उभारण्यात आली होती. ती बांधकामं काल महसूल आणि वन विभागानं पाडलेली आहेत. त्या ठिकाणी स्थानिक लोकांनी त्या बांधकामावरती आक्षेप घेतला होता. अशा पद्धतीची एक मोठी कारवाई ही महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागानं केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीनं वनक्षेत्रात अशा पद्धतीनं बेकायदा बांधकामांना थारा दिला जाणार नाही असा स्पष्ट संदेश या कारवाईतून महाराष्ट्र सरकारनं दिलेला आहे. तर अशाच पद्धतीनं प्रुडंट मीडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये प्रुडंट मीडियाच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रावरती प्रसिद्ध झालेल्या बातम्यांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. रोज पहा सकाळी साडेदहा वाजता आजचा फ्रंट पेज. धन्यवाद.